सर्वोच्च न्यायालयातच सुनावणी दरम्यान ही धक्कादायक घटना घडली. सुप्रीम कोर्टात वकिलाकडून सुनावणी दरम्यान बूट फेकण्याचा प्रयत्न झालाय. सनातनचा अपमान सहन करणार नाही अशा घोषणा वकिलांना दिल्या. या घटनेनंतर सुप्रीम कोर्ट परिसरात सुरक्षा वाढवण्यात आली. तर सर सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न करणाऱ्या राकेश किशोर या वकिलाची प्रॅक्टिस आता स्थगित करण्यात आली.
आज मी मध्य प्रदेशच्या दौऱ्यावरती आहे. मला कळलं की ऑनरेबल सीजेआय यांच्यावरती हल्ला झालेला आहे. हा भ्याड हल्ला आहे. मानसिकदृष्ट्या संतुलन बिघडलेल्या एका बुजदिल व्यक्तीचा हा हल्ला वाटतो. पूर्ण भारतामध्ये, देशामध्ये टेन्स वातावरण आहे, परंतु फुले शाहू आंबेडकर विचाराच्या सर्व अनुयायांना मी सांगतो की कोणताही अनुचित प्रकार घडला नाही पाहिजे.
संपूर्ण भारतीयाची मान जे संविधानाला म्हणतात, ज्यांचा लोकशाहीवर विश्वास आहे, अशा सर्वांचा या कृत्यामुळे मान शर्मेनं खाली जावी अशा प्रकारचा अशा प्रकारची घटना कायद्याच्या सर्वोच्च स्थानावर बसलेल्या व्यक्तीवर अशा प्रकारे भ्याड हल्ला करण्याचा प्रयत्न करणं म्हणजेच या देशामध्ये आता गुंडगिरी ही सनातनी लोकांचा जीव घेण्यासाठी, देश उद्ध्वस्त करण्यासाठी यांना पाठबळ मिळतं का?
या घटनेनंतर आपण बघतो की सुप्रीम कोर्टात सरन्यायाधीशांवर हल्ल्याचा प्रयत्न झाला. काय घडलं नेमकं कोर्टात बघा. सुनावणी दरम्यान सरन्यायाधीश गवईंवर थेट हल्ला झाला. एका वकिलाकडून बूट फेकण्याचा प्रयत्न झाला. सुरक्षा कर्मचाऱ्यांनी हल्लेखोर वकील राकेश किशोरला रोखलं. सनातनचा अपमान सहन करणार नाही अशा हल्लेखोर वकिलाच्या घोषणा होत्या. घटनेनंतर सुप्रीम कोर्ट परिसरामध्ये सुरक्षा वाढवण्यात आली. हल्लेखोर राकेश किशोरची वकिलाची प्रॅक्टिस आता बी सी आयकडून स्थगित झालेली आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.